नमस्कार आज माझ्या विरोधामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय खरं तर तो व्हिडिओ जो व्हायरल होतोय तो एका बारामती बारामतीच्या चे कर्मचाऱ्यांनी स्वतःच तो व्हिडिओ तो त्यांनी व्हायरल केलेला आहे स्वतःच तो व्हिडिओ काढत होता खरं तुम्ही अंतुर्णे गावामध्ये ज्यावेळेस सगळ्या बुथवर तालुक्यात फिरत असताना अंतुर्णेमध्ये मला एका बुथच्या बाहेर बुथचा काही संबंध होता एका गावाच्या बाहेर गर्दी दिसली आणि गर्दी आणि पाचापाची चाललेली मी पाहिली मी तिथं थांबलो आणि तिथं गेलो आणि गेल्यानंतर तिथं पैशाचं वाटप होतंय आणि मुलांना नोकरीचं आमिष दाखवलं जाते असं तिथं हा विषय चाललेला होता मी तिथं गेलो त्यावेळेस त्यावर कार्यकर्त्या बाडामध्ये एवढ्या कर्मचाऱ्यांनी दिसतो नाही तो माझ्याबद्दल सुद्धा शब्द वापरत होता बोलत होता त्यामुळे निश्चित प्रकारे मी तिथे गेल्यानंतर मलाही तो राग थोडा अनावरण झाला राग अनावर जाऊन मी त्याला त्याला विचारला आणि लोक मी जर तिथं गेलो नसतो तर निश्चित प्रकारे त्या कर्मचाऱ्याच्या अंगावरती अख्ख्या गावातील सगळी लोक नीट पहा लोक सगळी त्याच्या अंगावर गेली होती तर मी गेल्यामुळे बचावला त्याला त्या तो तो मारहाणीपासून तो वाचला आणि ही गोष्ट खरी आहे त्या व्हिडिओमध्ये जे नंतर माझ्याबद्दल मी एवढा असून तो आम्हीच दाखवतोय मतदारांना पैसे वाटप करतोय माझ्याबद्दल थोडं चुकीचं बोलतोय ह्यानंतर माझा राग आल्यानंतर मी शेवटी मी काम करणारा माणूस आहे त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये कुठं काय कोणाला काय लागलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चोवीस तास लोकांना मदत करणं सेवा करणं हे माझं कर्तव्य व्हिडीओमध्ये म्हणलोय प्रत्येकाच्या दातामध्ये काही ना काहीतरी माझं गुंतलं म्हणण्यापेक्षा एक मराठी ती बोली भाषा आहे तिथं मी सगळ्यांना मदत ह्याचा मी सगळ्यांना मदत केली आहे आणि अहोरात्र मदत आपण सगळ्या लोकांना मदत करतो सहकार्य करतो वैयक्तिक मदत करतो दवाखान्याची मदत आरोग्याची मदत करतो लोकांना विकासाची मदत करतो आणि एवढं करून एखादा अचानक कोणीतरी कर्मचाऱ्यांनी येऊन माझ्या भागात येऊन लोकांना तिथं लोकांना आम्हीच दाखव नोकरीचं आम्हीच खोटं दाखवलं लोकांना चुकीचं लोकांचा गैरसमज करणं त्यामुळे मी त्याला खरं तर ह्या गोष्टी मी त्याला थोडं थी थी मी त्याच्यावरती रागवलो मी त्याला काही ती शिविकाय नव्हती की माझी आपल्या ग्रामीण भागात भाषेतील भाषेतली माझी ती बोलीभाषा होती आणि निश्चित प्रकारे शेवटी आज मान त्यानंतर मला माहित नव्हतं की तो व्हिडिओ व्हायरल होईल हे कदाचित मी चिडावं मी करावंच कदाचित त्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ व्हायरल तो केलेला आहे त्यामध्ये राजकारण हे निश्चित प्रकारे दिसते पण माझा उद्देश नव्हता आणि अख्ख्या इंदापूर तालुक्या माझ्या शोभामध्ये अख्खा तालुका मला ओळखतो अख्खा पुणे जिल्हा ओळखतो मी कधीही आयुष्यामध्ये कोणाला कधी भाषा शिवराळ भाषा मी कधी करत नाही मी कधीही पुलशनला कधी माझ्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही मी कधीही कोर्टाची पायरी चढलेलो नाही त्यामुळे निश्चित प्रकारे माझ्यावरती जो त्यांनी आरोप केलेले आहेत ते आरोप हे बिनबुडीचे आहेत